नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. आज आपण LAW CET 2024साठी सामान्यांमधला एक घटक बघणार आहे, क्रांती व उत्पादने. यामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्या क्रांत्या झालेल्या आहेत तर त्या क्रांत्या कशाच्या संदर्भात होत्या, तर त्या संदर्भाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर आपण बघा, मॉक टेस्ट विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो आहे. 100 रुपयाला 5 मॉक टेस्ट प्रोव्हाइड करतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट हवे आहेत तर ते विद्यार्थी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर फोन करू शकतात आणि मॉक टेस्ट घेऊ शकतात. त्याचबरोबर आपण बुक्स देखील प्रोव्हाइड करतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना बुक्स हवे आहेत तर त्या विद्यार्थ्यांना घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे, तर आपण बघूया क्रांती व उत्पादने. तर बघा, नील क्रांती. नील क्रांती कशाच्या संदर्भात आहे? नील क्रांती मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. पीत क्रांती. पीत क्रांती कशाच्या संदर्भात आहे? तेलबिया उत्पादन. त्यानंतर बघा, करडी क्रांती. करडी क्रांती कशाच्या संदर्भात आहे? खत उत्पादने. ठीक आहे. त्यानंतर बघा, धवल क्रांती. धवल क्रांती कशा संदर्भात आहे? दुग्ध उत्पादन. ठीक आहे. त्याचबरोबर चंदेरी क्रांती कशाच्या संदर्भात आहे? अंडी उत्पादनाशी संबंधित आहे. तंतु क्रांती कशाशी संबंधित आहे? कापूस उत्पादनाशी संबंधित आहे. तपकिरी क्रांती कशाच्या संदर्भात आहे? कोको उत्पादन. त्याचबरोबर गुलाबी क्रांती कशाच्या संदर्भात आहे? कांदा उत्पादन. कृष्ण क्रांती कशाच्या संदर्भात आहे? पेट्रोलियम क्षेत्राशी निगडीत आहे. हरित क्रांती अन्नधान्याच्या अनुषंगाने आहे, अन्नधान्याच्या उत्पादनाशी निगडीत आहे. सुवर्ण क्रांती कशाच्या संदर्भात आहे? मधुमक्षिका, फळे उत्पादन या दोन्ही क्षेत्राशी ती निगडीत आहे. लाल क्रांती कशाशी संदर्भित आहे? टोमॅटो आणि मांस उत्पादनाशी लाल क्रांती निगडीत आहे. गोल क्रांती कशाशी संबंधित आहे? बटाटा उत्पादन. ठीक आहे. अमृत क्रांती कशाशी संबंधित आहे? नद्या जोड प्रकल्पाशी. इंद्रधनुष्य क्रांती तर ही कृषी क्षेत्रातील सर्वश्रेष्ठ क्रांती म्हणून संबंधित आहे. तर या क्रांत्या परीक्षेमध्ये विचारू शकतात. या अगोदरच्या परीक्षेमध्ये यावर प्रश्न विचारलेले आहेत. तर त्या अनुषंगानं या टॉपिकचा तुम्ही चांगल्या रीतीने अभ्यास करा किंवा हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघा, जेणेकरून सर्व क्रांती तुम्हाला समजून जातील. ठीक आहे. ज्यांना कुणाला मॉक टेस्ट हवे आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी खालील नंबरवर संपर्क साधू शकता. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार.
लॉ सीईटीबद्दल आपल्याला काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.